सभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचार सभेला उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके मतदार, ज्येष्ठ सगळे बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, नजीब मुल्ला हे आपले महायुतीचे उमेदवार आहे. हे बंद कर ना बाबा. हा ठाणे जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला म्हणजे ठाणे जिल्हा. आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये कळवा मुंब्रा हा मतदारसंघ, या कळवा मुंब्र्यावर पण दिघे साहेबांनी प्रेम केलं. दिघे साहेबांनी नेहमी राजन किनी इकडे उभे आहे. राजन किनी मुंब्र्यात राजन किनीच्या घरी जायचे, त्यांच्यासोबत आम्ही जायचो. आणि इथला मतदार नेहमी महा ए बसा ना खाली, खाली बसा. महायुती सोबत राहिलेला आहे. तू बरा महायुती सोबत राहिलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर खरं म्हणजे शिवसेना भाजप आपली युती होती. विकासाच्या मुद्द्यावर अजितदादांची राष्ट्रवादी आपल्या महायुतीमध्ये आली आणि गेले अडीच वर्ष या राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून केलेलं काम आपल्या समोर आहे आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम आपल्या समोर आहे. विकास विरोधी आघाडी, अँटी डेव्हलपमेंट विजन ठेवणारी आघाडी ही आपण पाहिली. सगळ्या कामांना असते, सगळ्या कामात ब्रेक, सगळे कामं बंद, प्रकल्प बंद, सगळे योजना बंद, असं सगळं चाललं होतं. आणि म्हणून मग महायुती सरकार आणलं. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये दोन हजार एकोणीसलाच महायुतीचं सरकार आलं पाहिजे होतं, परंतु स्वतः खुर्ची आणि मोहापायी महाविकास आघाडीचं महाबिघाडीचं सरकार आलं. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार दोन हजार बावीसला आणलं. मला अभिमान आहे की दोन सव्वा दोन वर्षात आम्ही केलेलं काम आज जनतेसमोर आहे. अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम तुम्ही दाखवा, होऊन जाऊ द्या. दूध का दूध, पाणी का पाणी, आणि कळू द्या लोकांना कोणी विकासाला विरोध केला आणि कोणी विकास पुढे नेला.